नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहिणींना या तारखेला येणार 2100 रुपये, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता अजून महिलांच्या खात्यात जमा झाला नाही. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे येणार होते, मात्र सत्ता स्थापनेसाठी उशीर झाल्याने सहावा हप्ता अजून रखडला आहे. काही महिलांना पाचवा आणि सहावा हप्ता एकत्रित मिळणार आहे, तर काही महिलांच्या खात्यात चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित आला होता. आता सहावा हप्ता कधी येणार आणि किती येणार, किती तारखेपर्यंत येईल याची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील महिला करीत आहे. जुलै महिन्यापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे देते. पहिला आणि दुसरा हप्ता एकत्रित जमा करण्यात आला. 3000 रुपये खात्यात भाऊबीज आधी जमा केली होती. त्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र जमा करण्यात आला. आता सहावा हप्ता कधी येणार अशी चर्चा सुरू आहे. 5 डिसेंबर रोजी शपथविधी सोहळा पार पडला. आता मंत्रिमंडळ विस्तार साधारणपणे 15 डिसेंबरपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक सुरू होईल आणि सहावा हप्ता देण्यात येईल. याबाबत हिवाळी अधिवेशन देखील महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता 1500 रुपयेच येणार. 2100 रुपयासाठी महिलांना बजेटपर्यंत वाट पाहावी लागू शकते, असं अदिती तटकरे आणि सुधीर मुनगंटीवार यांनी संकेत दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या महिला निकषात बसत नाही त्यांचे अर्ज बाद केले जातील असं म्हटलं होतं. तर अदिती तटकरे यांनी सर्व अर्जाची पुन्हा उलट तपासणी होणार नाही असं म्हटले होते. त्यामुळे नेमकं आता महिलांमध्ये थोडा संभ्रम आहे. सहावा हप्ता खात्यात येईल तेव्हा नेमकी अर्जाची उलट तपासणी झाली का ते समजेल. 2100 रुपयासाठी काही नियम आणखी कडक केले जाण्याची शक्यता असल्याचे संकेत नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. धन्यवाद.